शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसह विविध मागण्यांसाठी बच्चू कडू यांचा 28 तारखेला nagpurात भव्य मोर्चा आयोजित करण्यात आला आहे. विशेष म्हणजे बच्चू कडूंना सरकारकडून बैठकीचं निमंत्रण आहे, परंतु सरकारच्या बैठकीला जायचं की नाही हे नंतर ठरवू, आधी सरकारनं शेतकऱ्यांच्या समस्यांविषयी आणि मागण्यांविषयी भूमिका स्पष्ट करावी असं बच्चू कडू म्हणाले.
4 ते 5 वाजता आणि 5 वाजता त्या बैठकीमध्ये आपण जायचं नाही जायचं हा निर्णय आम्ही घेऊ. आणि मग बैठक जेव्हा घेतल्या जाईल तेव्हा आमचं असं मत आहे का मागच्या बैठकीसारखंच होता कामा नये. निर्णय झाल्याशिवाय आंदोलन कुठेही थांबणार नाही. हे निर्णय आम्ही जर झाले नाही तर पोकळ बैठक घेऊन काही फायदा होणार नाही. बैठकीत निर्णय होत असेल तरच आम्ही जाऊ, नाही तर नाही जाणार. मला आता एक माझ्या मोबाईलवर पत्र आलेलं आहे. 38 सचिव, 38 खात्याचे सचिव त्या बैठकीत आहे, मुख्यमंत्री आहे, उपमुख्यमंत्री आहे, अशा प्रकारचं पत्र आम्हाला आलं आहे. परंतु मला असं वाटतं का उद्या त्याबाबत आपण निर्णय घेऊ. परंतु काही जरी झालं तर निर्णयाशिवाय आंदोलन मागं नाही. 8 दिवस काय महिनाभरही थांबा लागलं तरी आमची थांबाची nagpurला व्यवस्था मानसिकता आहे, लोकांची मानसिकता आहे, शेतकऱ्यांची मानसिकता आहे. त्याच्यानं निर्णयाशिवाय काही होणार नाही.